नमस्कार, मी महेश खुळखुळे, औंढा नागनाथ. आज खूप माझ्या आयुष्यातल्या आनंदाचा क्षण. क्षण म्हणजे माझी आज दृष्टी गेलेली असेल तरी पण माझ्या आयुष्यात खूप मोठा आनंदाचा क्षण आहे. मागच्या 15 दिवसाखाली माझी दोन्ही डोळ्याची दृष्टी गेली आणि आज 8 जून तारीख आहे. 9 जूनच्या पूर्वसंध्येला म्हणजे 12 वर्षापूर्वी 2014 रोजी अशीच आमची संदीप दादासोबत माझी भेट झाली होती पहिली आणि आज त्या भेटीला 12 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि योगायोगानं बघा, आज संदीप दादा मला आज डॉक्टर हेडगेवार रुग्णालयामध्ये स्पेशल भेटायला आले. आज खूप आनंदाचा क्षण माझ्यासाठी आहे आणि हे क्षण मी विसरू शकत नाही. असेच क्षण माझ्या आयुष्यात माझ्या दादाने आणत राहावं हीच नागनाथ चरणी माझी इच्छा आहे.
लवकरात लवकर बरा हो पटकन. आम्हाला सगळ्यांना तो असा बरे ठणठणीत हवाय आणि सगळ्यांना सांगायला मला फार हे वाटतं की माझा सगळ्यात मोठा फॅन, फॅन नंतर आता माझा माझा छोट्या भावासारखा आहे हा महेश. तो इतका मोठा फॅन आहे की त्यांनी स्वतःच्या हे हातावर परमनंट टॅटू करून घेतलेलं आहे माझ्या नावाचं, संदीप पाठकचा फॅन. आणि गेली 12-13 वर्ष आमचे ऋणानुबंध आहे. सध्या महेशचं डायलिसिस चालू आहे. दृष्टी गेली, परंतु त्याचं उद्या ऑपरेशन आहे, त्याच्यानंतर दृष्टी येणार आहे.
हो, नक्कीच.
<laughs> आणि डायलिसिस चांगलं चालू आहे, डॉक्टरही चांगले आहेत हेडगेवार हॉस्पिटलचे सगळे.
चालेल. हो डॉक्टर, हो,
त्यामुळे तू पटकन बरा हो अशी नागनाथाच्या चरणी आमची सुद्धा प्रार्थना.
नक्कीच. Thank you.